तर रामकृष्ण हरी मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण काल गेलो होतो यात्रेला देवगड येथे. तर संगमनेर तालुक्यातील देवगड येथे खंडोबाचे मंदिर आहे, तिथे भव्य दिव्य अशी यात्रा भरली होती आणि आपण तिथे कृषी प्रदर्शनमधून आणलं होतं हे three in one vacuum cleaner. तर एकदम छोटीशी वस्तू आहे, पण त्यांनी डायरेक्ट वॉर्निंग लिहून ठेवली होती, नो चार्जिंग नो यूज. म्हणजे चार्जिंग जर असेल तरच याचा यूज होणार आहे. आणि आपण हे आणले आपल्या गाडीतील साफसफाई करण्यासाठी. तर आपण आता याची अनबॉक्सिंग करणार आहे. तर कृष्णादादाला दिला आहे आता आवाज, कृष्णादादाला सांगू याची अनबॉक्सिंग करायला. तुम्ही पाहू शकता आपला कृष्णादादा आला आहे आता अनबॉक्सिंग करायला. त्यांनी ते एक एक स्पेअर पार्ट आहे जे वेगळे ते आता काढायला सुरुवात केलेली आहे. आपण ते आता त्याचं इन्स्टॉलेशन करून आणि त्याचा यूज करून बघणार आहे. आता मित्रांनो, हे चायनाचंच प्रॉडक्ट आहे, पण आपण आता हे चांगलं वाटलं म्हणून घेतलं आहे. ते आता ऑपरेट होतं आहे का नाही होतं आपण सगळं चेक करणार आहे आणि त्याची टेस्टसुद्धा करणार आहे. तर आपण आता हे सगळे स्पेअर पार्ट एक एक जोडून त्याला वापरून बघणार आहे. तर मित्रांनो, अनबॉक्सिंगमध्ये आपल्याला त्याच्याबरोबर एक केबलसुद्धा भेटलेली आहे. या केबलचा आपण त्याला चार्जिंग करण्यासाठी यूज करू शकतो. पुढे लावायला त्याला एक ब्रश भेटलेला आहे. ब्रश कर कशासाठी दिला आहे तर आपण जी स्लायडिंग विंडो असती ती विंडोमधील जी घाण अटकलेली ती आपण यांनी साफ करू शकतो. आता कृष्णादादाची इन्स्टॉलेशनचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आता कसं आहे, त्याला मोठ्यापणे इंजिनियरच बनवायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं त्याला आता ही ट्रेनिंगच दिलेली आहे. आता हे जे मशीन आहे ना, याची टेस्टिंग करण्यासाठी आपण आता ना बाहेरून थोडीशी माती ॲज अ डस्ट आणलेली आहे. तर ही डस्ट आपण ते मशीननी व्हॅक्यूम होती की नाही, म्हणजे ते आता आतमध्ये ओढतं की नाही आपण बघणार आहे. म्हणजे आपण समजा जर खिडकीतली घाण काढायची तर ती घाण आपल्याला ते ओढील का नाही याच्यावरून लगेच कळेल. तर आता कृष्णदादाने मशीन चालू करणार आहे आणि त्या मशीनची आपण मस्त टेस्ट घेणार आहे. तर मित्रांनो, कृषी प्रदर्शनमधून आणलेलं आपण हे व्हॅक्यूम क्लीनर एकदम छोटं आहे, पण ते चांगल्या क्वालिटीने काम करते. याची आपण टेस्ट घेतली. आता कृष्णादादाला सांगितले मशीन क्लीन करून बघ, त्याच्यामध्ये आपण जी काही जमा केलेली डस्ट आतमध्ये गेली ती साफ करायला सांगितली. तर मित्रांनो, हे छोटंसं मशीन तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही ॲमेझॉनवरती याला सर्च करून बघा मिळते की नाही. आणि हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. जय शिवराय.